होते आणि खूप छान. आणि इथं त्याच्यानंतर ना इथं स्टार लावायचं सुरू होतं आणि काका सुदर्शन तुझा आणि आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी पाहायला भेटला आणि इथून पुढे पण तुझ्या आयुष्यात ना. Welcome back to my channel. तर तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलंच की आम्ही चेन्नईला आलो होतो आणि काल OTAमध्ये आम्ही गेलो होतो कार्यक्रमासाठी. OTA म्हणजेच ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमध्ये. तर इथं आता बघा आज आम्ही परत जायला निघालो आहे आणि रात्री 3 वाजताच आम्ही सगळेजण आंघोळ करून रेडी आहे, कारण आम्हाला लवकर लवकर तिथे पोहोचायचं होतं. कार्यक्रम तर सकाळी तसं 6च्या नंतर सुरू होणार होता, पण बसायला सीट लवकर भेटणार नाही. आणि कालच तुम्ही बघितलं की एका साईडवरती बसल्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला आणि कार्यक्रम पण फारसा असा एन्जॉय करता नाही आला. म्हणून आज आम्ही लवकरच आलो होतो आणि एकदम सेंटरला येऊन, म्हणजे जिथे गेस्ट बसणार होते त्याच्या बॅक साईडलाच आम्ही इथं बसलो होतो येऊन. तर इथं बघू शकताय जवळपास सगळ्यांची कार्यक्रमाची तयारी झाली होती. आणि आजचा व्लॉग आपला खूप खास असणार आहे, कारण आज शपथविधी आहे म्हणजेच कसम पिरियड, तर त्याच्यासाठीच आम्ही इथं आलो होतो. आणि आज पासिंग आउट परेडचं जे फंक्शन आहे ते तुम्हाला मी पूर्ण आणि सगळं दाखवण्याचा इथं प्रयत्न करते, त्याच्यामुळे कुठेही स्किप करू नका आणि तुम्हाला व्लॉग पाहायला खूप मजा येणार आहे. त्याच्यामुळे ना प्लीज कंटिन्यू पाहत राहा. आणि इथं बघू शकताय बघा आता सकाळचं वातावरण किती छान झालेलं आहे. आणि आता आम्ही सगळेजण सोनूची सुद्धा वाट बघत होतो, कारण तो आता आम्हाला काही सेपरेट येऊन भेटणार नव्हता, तो सगळ्यांसोबतच येणार होता. तर चला आता बघूया.
मावशी वैभव, आस्था, साहिल मम्मा किधर है? हाय.
Comes the defining moment, the time for which the solemn ceremony is being held. Immaculate uniforms, matching steps in unison, swinging arms in perfect harmony, heads held high with pride and elan, and their hearts afire with zeal and enthusiasm.
आणि इथं आत्ता तुम्ही पाहिलंच की समोर जे गेट होतं त्या गेटमधून सगळेजण आतमध्ये आले आणि असे ना 5 पार्टिशन झाले होते, म्हणजे 5 ग्रुपमध्ये सगळेजण असे उभारले होते. आणि सोनूनं आम्हाला सांगितलं होतं की तो कुठे थांबणार आहे, मग तो आम्हाला दिसेल अशाच ह्याच्यामध्ये आम्ही फर्स्ट रोला बसलो होतो, म्हणजे तिकडच्या साईडला जरा थोडंसं, म्हणजे सेंटरला एकदम. तर मी तुम्हाला दाखवेनच बघा आता. आता इथं बघू शकता बघा किती जण आहेत इथं सगळेजण, म्हणजे प्रत्येक फील्डमध्ये वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये जे ते आता ऑफिसर बनणार, कोण Lieutenant बनणार असं होतं, तर ते तुम्हाला पाहायला भेटेलच. तर इथं बघा आता सेकंड नंबरला सोनू उभारलेला दिसतोय. आम्ही ॲक्च्युली खूप लांबून शूट घेतलं होतं, थोडंसं झूम केल्यानंतर ब्लर होते, पण आता ठीक आहे, मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी ते दाखवलं. आणि इथं बघा आता मेन कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आता, आणि 1-2 मिनिटामध्ये तुम्हाला सगळं पाहायला भेटेल.
Jude Fernandez, Ati Vishisht Seva Medal, Vishisht Seva Medal, the Commandant of Officers Training Academy, Chennai.
आणि कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलंच होतं यूट्यूबला आणि DD national आणि DD तेलुगूला लाईव्ह सुरू होतं. तर हे बघा इथं समोरून इथं शूट सुरू आहे. तर इथे 1-2च मिनटं आपल्याला फक्त लागतील, बाकी तुम्हाला मेन कार्यक्रम जो आहे ते आता परत पुढे पाहायला भेटेलच.
The motto of the academy is serve with honor, which epitomizes the code of conduct of a soldier in all times and situations. The academy has Honestly and zealously striven hard to inculcate this lofty. The contingents have started the quick march to the tune Gangotri. Their swords and badges are shimmering in the morning light, pledging everlasting
को देखते हुए आप अपने स्थान पर खड़े हो जाएं। वर्दीधारी कृपया सैल्यूट करें।
आणि इथं बघा आता सेकंड नंबरला इथं सुदर्शन दिसतोय बघा तुम्हाला इथं. हे बघा, दिसला का तुम्हाला? तर मी तुम्हाला म्हटलं तसं त्यांना जिथं आम्हाला सांगितलं तिथं बसल्यामुळं आम्ही पण त्याला बघू शकलो आणि त्याला असं वर्दीत बघितल्यानंतर असं खूपच भारी वाटत होतं. आणि त्याच्यानंतर इथला सगळा कार्यक्रम झाला आणि मग तुम्हाला दाखवते बघा, हेलिकॉप्टर्सवरून आले होते आणि त्याच्यामधून असं म्हणजे फुलांचा वर्षाव झाला सगळीकडे असं नाही का पूर्ण. आणि एवढं भारी वाटत होतं ना असं समोरून बघताना. आणि म्हणजे असं कधी वाटलंच नाही की असा मोमेंट कधी आपण समोरून म्हणजे लाईव्हमध्ये बघल असं कधी. नेहमी आपण टीव्हीवरती वगैरे असं बघत आलेलो असतो ना. आणि आज सगळं हे मग सुदर्शनमुळे आज आम्हाला पण सगळं हे पाहायला भेटलं. आणि काका मावशींसाठी तर आजचा किती ProudMoment असेल तुम्ही इमॅजिन करू शकताय. हे बघा इकडं सगळीकडे फुलं फुलं अशी पडली होती. त्याच्यानंतर परत आम्ही इकडं नाश्त्याची आमची सोय होती म्हणजे त्यांच्या मेसमध्येच, तर आम्ही तिकडं निघालो होतो सगळेजण. तर तिथं मग गेलो, नाश्ता वगैरे आम्ही केला सगळ्यांनी. आणि त्याच्यानंतर मेन जो कार्यक्रम होता तो स्टार लावण्याचा वगैरे, तर त्याच्यासाठी आम्ही परत नंतर ग्राउंडवरती आलो. पण तिथलं मधलं थोडंसं तुम्हाला म्हटलं तसं शूट माझ्याकडून डिलीट झालं, त्याच्यामुळे मला ते काय तुम्हाला दाखवता नाही आलं. फक्त म्हणजे जेवढं दाखवता आलं तेवढंच मी इथं दाखवले. तर ही त्यांची मेस आहे बघा, इथंच जेवण करून आम्ही निघालो. तर चला ग्राउंड सुद्धा आयुष्यातला अविस्मरणीय दिवस होता, कारण तो म्हणजे आमचा सुदर्शन आज Lieutenant बनला. आणि महत्त्वाचं म्हणजे ना त्याच्यासाठीच आम्ही इथं आलो होतो आणि तो कार्यक्रम आज इथं झाला पासिंग आउट परेडचा. तर एवढं भारी आणि इतकं प्राऊड फील होत होतं की तुम्हाला काय सांगू. आणि इथं बघू शकताय बघा असे आपले फ्लॅगच्या कलरचे सगळे बलून्स वगैरे असे हवेत सोडले होते आणि खूप छान. आणि इथं त्याच्यानंतर ना इथं स्टार लावायचं सुरू होतं आणि काका मावशींनी सुदर्शनला इथं स्टार वगैरे लावून घेतले. आणि ते बघता क्षणी इथं नाही का काका मावशी असं म्हणजे ना इतकं त्यांना भरून आलं होतं, काकांच्या डोळ्यात तर पाणीच थांबत नव्हतं. आणि हे सगळं आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय आणि आपला तिथं भाऊ आहे ह्याची फिलिंग काही वेगळीच होती. आणि इथं बघू शकताय बघा, आणि आता साहिलनं त्याला असा खांद्यावरती उचलून घेतला सुदर्शनला आणि मग काय विचारू नका, माझ्या तर गंगा जमुना वाहत होता <laughs> कारण एवढा आनंदाचा क्षण होता ना तो. आणि इथं म्हणजे असं सगळ्यांना अगदी म्हणजे पूर्ण प्राऊड म्हणजे फील होईल असं खूप अभिमान वाटतो सुदर्शन तुझा. आणि आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी पाहायला भेटला आणि इथून पुढे पण तुझ्या आयुष्यात ना खूप सारा आनंद येऊ दे तुझ्या पुढील वाटचालीसाठी, तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथं बघ, असंच पुढे जा, असंच मोठं नाव कर मम्मी पप्पांचं आणि खूप छान. आणि
आणि इथं ॲक्च्युली असं झालं होतं की सुदर्शनला असं वर्दीमध्ये बघून ना म्हणजे काही केलं मला रडूच आवरत नव्हतं. आपण इथं काय झालं ॲक्च्युली व्हिडिओ मी एडिट करताना ना चुकून माझ्या हातून जो मेन आणि चांगला जो पार्ट होता तो डिलीट झाला, त्याच्यामुळे तो उभा शॉटचा थोडासा मी आडवा केला होता म्हणून थोडासा तुम्हाला ब्लर दिसला, बाकी काही नाही. आता मग ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे जेवढं आहे तेवढंच मी तुम्हाला दाखवलं. किती तो जोश आणि किती तो उत्साह बघा सगळ्यांचा. आणि इथं बघू शकताय तुम्ही सुदर्शनच्या पुढे हे जे 4-5 जण उभे आहेत ना, तर ते सुदर्शनचे सगळे ज्युनियर आहेत आणि ते आजपासून सिनियर होणार होते, म्हणून ते सगळे त्यांचे बॅच वगैरे लावून घ्यायला आले होते सुदर्शनकडे. आणि त्यांच्यासाठी आजचा हा खूप म्हणजे ProudMoment होता आणि खूप भारी दिवस होता. आणि तसंच आमच्यासाठी सुद्धा आजचा म्हणजे आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट दिवस होता हा. आणि नेहमीच लहान असल्यापासून जेव्हा कधी असं वर्दीवरती टीव्हीमध्ये काही कार्यक्रम लागला दिसला ना, तर तो नेहमी मावशी काकांना म्हणायचा की एक दिवस मी पण असंच टीव्हीवरती दिसणार तुम्हाला. आणि त्यानं त्याचं ते लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण केलं आणि त्याला आज वर्दीत बघून त्याचं गेल्या एक वर्षभरातलं ट्रेनिंगचं एक ना एक दिवस तो आठवत होता, म्हणूनच आज आम्ही खूप इमोशनल झालो होतो. त्यानं खूप मेहनत केली आणि तो इथंपर्यंत पोहोचला आणि इथून पुढे सुद्धा खूप पुढे जा आणि खूप मोठा हो आयुष्यात, तुला जे जे हवं ते सगळं तुला मिळू दे, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आणि खूप साऱ्या शुभेच्छा, खूप सारं प्रेम सुदर्शन तुला. आणि खरंच खूप छान वाटलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक सबस्क्राईब करा. बाय.